बहुजन हक्क अभियान संघटनेच्या माध्यमातून दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजीपासून औद्योगिक वसाहत सोलापूर या ठिकाणच्या सात ते आठ मंगल का बेकायदेशीर विनापरवाना मंगल कार्यालयाबाबतीत बहुजन हक्क अभियान संघटना सोलापूर शहर युनिटच्या माध्यमातून तब्बल सोळा ते सतरा दिवस झालं आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाच्या आजच्या सतराव्या दिवशी संघटनेच्या आंदोलनाला उपअभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सोलापूर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सदर चालू असलेलं आंदोलन आणि आंदोलनातील विषय याबाबतीत त्यांनी लेखी पत्राद्वारे कळवलेलं आहे की सदर विषयाप्रसंगी कारवाई प्रस्तावित केलेली आहे. तसंच ज्या ज्या मंगल कार्यालयांच्या बाबतीत बेकायदेशीर विनापरवाना परवानगी आहेत त्यांच्यावरती तातडीने त्यांनी तातडीने ते मंगल कार्यालय बंदचा आदेश तसंच लेखी कारवाई केल्याबाबतचा लेखी आदेश त्यांनी आज आंदोलनाच्या स सतराव्या दिवशी संघटनेस दिलेला आहे. तरी सदर दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने संघटना सदर चालू असलेले गेल्या सतरा ते अठरा दिवसापासूनचे आंदोलन तुर्तास स्थगित करत असून यापुढे जर का त्यांनी लेखी दिलेल्या पत्राच्या आश्वासनाप्रमाणे कारवाई न केल्यास संघटना सदर बाबतीत न्यायालयीन लढा लढण्याची तयारी करेल. या प्रसंगी मी असा औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना इशारा देत आज संघटनेचं आंदोलन तूर्त स्थगित करीत आहे.